या निवडणुकीची विट्यात जोरदार चर्चा. विटा बार असोसिएशनमध्ये दोन गट पडणार. पहिल्यांदाच लागली निवडणूक. 9 जागांसाठी 20 जणांचे अर्ज. काही क्षेत्रे राजकारणापासून अलिप्त असावीत असे संकेत असतानाच आता मात्र असे दिवस येऊ लागले आहेत की प्रत्येक क्षेत्रात आता राजकारण घुसू लागले आहे. याचा प्रत्यय विटा येथील बार असोसिएशन म्हणजे वकील संघटनेमध्ये आला आहे. आजपर्यंत कधीही विट्याच्या वकील संघटनेची निवडणूक लागली नव्हती, परंतु येथेही आता अनेक जण एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. विटा बार असोसिएशनची निवडणूक दिनांक 30 डिसेंबर रोजी होत असून जनरल पदांसाठी ही निवडणूक होत आहे. यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव व सदस्यपदासाठी ही निवडणूक लागलेली आहे. यामध्ये एकूण मतदान हे 237 असून 9 जागांसाठी आज 20 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. दिनांक 18 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. याची मुदत दिनांक 20 डिसेंबरपर्यंत होती. दिनांक 21 रोजी अर्जाची छाननी तर अर्ज माघारी घेण्याचे दिनांक 22 डिसेंबर रोजी 3 वाजेपर्यंत आहे. अर्ज माघारीनंतर संख्येप्रमाणे चिन्ह वाटप होणार असून दिनांक 30 डिसेंबर रोजी 11 ते 3 या वेळेत मतदान होणार आहे. तसेच त्याच दिवशी निकाल होणार आहे. अध्यक्षपद हे 7 वर्षे, उपाध्यक्षपद हे 5 वर्षे प्रॅक्टिस करणाऱ्याला, सचिवपद 3 वर्षे तर सहसचिव पद हे 2 वर्ष प्रॅक्टिस करणाऱ्याला देण्यात येणार आहे. सदस्यांसाठी 5 जागा ठेवण्यात आल्या असून 3 पुरुष व 2 महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. तसेच सहसचिव पद ही महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. दिनांक 20 रोजी अध्यक्षपदासाठी 3, उपाध्यक्षपदासाठी 5, सचिव पदासाठी 2, सहसचिव पदासाठी 2 तर सदस्य पदासाठी 8 असे एकूण 20 अर्ज दाखल झाले आहेत. दिनांक 21 रोजी छाननी आहे तर माघार घेण्याची दिनांक 22 रोजी आहे. त्यामुळे 9 जागांसाठी आता किती उमेदवार रिंगणात राहतात हे पाहावे लागणार आहे. आतापर्यंत विट्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ही निवडणूक लागली आहे, परंतु अर्ज माघारीपर्यंत ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता अनेकांनी वर्तवली आहे. तेव्हा आता काय होतंय याकडे संपूर्ण खानापूर तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. परंतु आता वकिलांनीही निवडणुकीसाठी दंड थोपटल्याने याची चर्चा मात्र सर्वत्र रंगली आहे.